ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते. जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. 22 सप्टेंबरला नवरात्रीची सुरुवात होणार आहे. 22 सप्टेंबरला घटस्थापना ही होणार आहे. घटस्थापना जेव्हा करतो तेव्हा अखंड दिवा हा लावला जातो घटाच्या समोर, किंवा ज्यांच्याकडे घट बसत नाहीत ते देखील अखंड दिवा हा नवरात्रीच्या काळामध्ये 9 दिवस लावत असतात. नवरात्रीतला अखंड दिवा म्हणजे समृद्धीचं, शांततेचं प्रतीक आहे. अक्षय सुखाची प्राप्ती करून देणारा हा नवरात्रीचा अखंड दिवा असतो. त्यामुळे तुम्ही जर का घट बसवत असाल किंवा घट बसवत नसाल तरीसुद्धा तुम्ही नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये अखंड दिवा नक्की लावावा. तर अखंड दिवा कसा लावायचा आहे, अखंड दिवा तेलाचा लावावा का तुपाचा लावावा, दिवा कुठला घ्यावा, आणि अनेकाच्या मनामध्ये भीती असते किंवा प्रश्न असतो की दिवा जर का मध्ये विझला तर काय करावं, आणि दिवा लावण्याचे काही नियम आहेत तर ते नियम कुठले आहेत, या सगळ्यांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. अखंड दिवा कधी लावावा, तर ज्यांच्याकडे घट बसणार असेल त्यांनी घट बसवल्यानंतर लगेचच अखंड दिवा लावून द्यायचा आहे. ज्यांच्याकडे घट स्थापना होणार नाही त्यांनी 22 सप्टेंबरपासूनच अखंड दिवा सकाळपासून लावून द्यायचा आहे. अखंड दिवा लावताना दिवा हा मोठा घ्यायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये तेल जास्त बसेल आणि ते जास्त वेळ तेवत राहील. केवढी घ्यायची आहे तर 2 वाती आपल्याला घ्यायच्या आहे. आणि 2 वाती कशा घ्यायच्या आहे, आपला जो तळहात असतो त्या आपल्या तळहाताचा सव्वा भाग आपल्याला वात ही घ्यायची असते आणि अशा 2 वाती घ्यायच्या आहे आणि दिवा लावायचा आहे. तर दिवा लावताना अगोदर दिवा डायरेक्ट खाली लावू नये, म्हणजे पाट घ्या तुम्ही किंवा चौरंग घ्या, त्याच्यावरती लाल वस्त्र टाका आणि त्यानंतर त्यावरती तांदूळ टाकायचे आहे, अक्षदा टाकायचे आहे. तर तांदूळ तुम्ही अष्टदल कमल काढा किंवा स्वस्तिक काढा किंवा फक्त तांदूळ ठेवले तरीसुद्धा चालतील. आणि त्या तांदूळावरती आपल्याला हळदी कुंकू फूल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला दिवा लावायचा आहे, म्हणजे दिवा त्यावरती ठेवायचा आहे. त्याकडे घटस्थापना होणार नाही त्यांनी दिवा कसा लावायचा आहे, तर तुम्ही 22 सप्टेंबरला सकाळीच दिवा लावून द्यायचा आहे. त्या अगोदर संकल्प घ्यायचा आहे, हातामध्ये फूल घ्यायचं आहे, अक्षदा घ्यायचं आहे, हळदी कुंकू घ्यायचं आहे आणि देवीला प्रार्थना करायची आहे की हे आई भगवती, मी तुझ्यासाठी हा दिवा लावते आहे, संकल्प करते आहे, अखंड दिवा लावते आहे की माझ्या घरामध्ये आरोग्य, धनधान्य, सुख समृद्धी राहावी. आणि देवीकडे क्षमा याचना देखील करायचं आहे की माझ्याकडून काही चुकलं असेल तर मला क्षमा कर आणि माझी ही सेवा कबूल कर. या प्रकारे संकल्प घेऊनच अखंड दिवा हा लावायचा आहे. ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वाहा असं म्हणायचं आहे आणि देवीला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. दिवा त्यानंतर दिव्याची काळजी घ्यायची आहे की दसऱ्यापर्यंत दिवा हा तेवत राहायला हवा. दिवा हा चालू असताना 9 दिवसामध्ये दिव्याला काजळी देखील येते. तर काजळी कशी काढायची आहे, म्हणजे आता काजळी तर काढणे गरजेचं असते, त्याशिवाय दिवा हा नीट तेवत राहत नाही. मग तुम्ही दुसरा दिवा घ्या, दुसरा दिवा या दिव्याने अगोदर प्रज्वलित करून घ्या, लावून घ्या आणि त्यानंतर काजळी काढा आणि परत त्या दिव्याने हा आपला अखंड दिवा लावायचा आहे. या प्रकारे दिव्याची काजळी ही काढली जाते. म्हणजे आता अनेकांना भीती वाटते की काजळी कशी काढायची, की दिवा हा आपला काजळी काढत असताना विझेल तर मग भीती न बाळगता तुम्ही बाजूला एक दिवा लावून घ्या आणि त्यानंतर परत आपला हा दिवा लावून द्यायचा, म्हणजे आपला अखंड दिवा हा तेवत राहील. आता समजा स्त्रिया आहेत, घरामध्ये काही अडचण आली तर मग कसं करावं? तर घरातल्या कुठल्याही व्यक्तीला तुम्ही सांगा की काजळी कशी काढायची आहे, त्यानुसार दिव्यामध्ये तेल टाकणं किंवा काजळी काढणं मग घरातली इतर व्यक्ती कुणीही करू शकतात. अखंड दिवा लावण्याचे काही नियम देखील आहेत, नियम देखील बघूया आपण की दिवा कसा लावायचा आहे. तर दिवा कधीच जमिनीवर ठेवायचा नाही, तुम्ही त्याला आसन द्यायचं आहे, म्हणजे पाट ठेवा किंवा चौरंग ठेवा, त्यावरती लाल किंवा पिवळे वस्त्र टाका आणि त्यावरती तुम्ही अक्षदाचं स्वस्तिक काढा किंवा अष्टदल कमल काढा किंवा फक्त अक्षदा म्हणजेच तांदूळ टाकले तरीसुद्धा चालतील आणि त्यावरतीच दिवा हा ठेवायचा आहे. आता दिवा कुठला घ्यावा हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो की दिवा नवरात्रीमध्ये लावायचा आहे, 9 दिवस लावायचा आहे, मग कुठला दिवा घ्यायचा आहे, मातीचा घ्यायचा आहे, पितळेचा घ्यायचा आहे का दगडी दिवा घ्यायचा आहे. आता हे प्रत्येकाच्या कुलाचाराप्रमाणे देखील असते की पिढ्यानपिढ्या कुठली परंपरा चालत आलेली आहे. मग कुणाकडे दगडी दिवा असतो किंवा कुणाकडे मातीचा दिवा देखील असतो. तर तुमच्याकडे जसा दिवा असेल तसा दिवा घ्या किंवा मग तुम्ही पितळेचा दिवा घेतला तरीसुद्धा चालतो. तुम्ही जर का मातीचा दिवा घेत असाल किंवा दगडी दिवा घेत असाल तर 2-3 दिवस अगोदरच तुम्ही स्वच्छ करून ठेवा. मातीचा दिवा अगोदर स्वच्छ करून ठेवा, कारण की मातीचा दिवा मग हा नंतर तेल पिणार नाही, त्यामुळे अगोदरच हे 2 दिवे स्वच्छ करून ठेवायचे आहेत आणि त्यानंतरच अखंड दिवा हा लावायचा आहे. त्यानंतर दिव्याची जी वात आहे ती अखंड वात घ्यायची आहे आणि 2 वातीच घ्यायची आहे. मी तुम्हाला सांगितलं की आपला तळ हात असतो त्याचा मोजून घ्यायचा आहे, 1.25 भाग आपल्याला वात घ्यायची आहे, 2 वाती घ्यायची आहे आणि अखंड दिवा हा लावायचा आहे. अखंड दीप लावताना नंदादीप लावला तर मग काही प्रश्नच नाही, दिव्याची वात ही सरळच असते. परंतु जेव्हा मातीचा दिवा किंवा दगडी दिवा लावला जातो तर त्याची वात जी आहे ती दक्षिण दिशेला सोडून मग बाकी कुठल्याही दिशेला करायची आहे, म्हणजे उत्तरेला, पूर्वेला, पश्चिमेला तुम्ही करू शकता, फक्त दक्षिण दिशेला तिचं तोंड हे करायचं नाही. आता सगळ्यात मोठा प्रश्न आहे की दिवा हा कोणत्या तेलाचा लावावा किंवा तुपाचा लावावा का? तर तुम्ही तेलाचा लावा, कुठलंही तेल चालते किंवा तुपाचा देखील तुम्ही लावू शकता, परंतु शक्यतो तेलच लावा, कारण तूप जे आहे ना ते थंडीमुळे थोडंसं असं गाढं होते, मेल्ट राहत नाही, त्यामुळे मग शक्यतो तुम्ही तेलाचाच दिवा लावण्याचा प्रयत्न करा. तुपाचा दिवा जर का लावणार असाल तुम्ही तर शुद्ध तूप घ्या. शुद्ध तूप इतक्या लवकर असं गाढं होत नाही, कारण थंडीचे दिवस आहे, मग ते तेल थिजते, आपण ज्याला म्हणतो की ते तेल थिजते, तर मग तुम्ही तेलाचा लावा. परंतु बाकीचे जर का तूप तुम्ही घेतले, समजा जसं वनस्पती वगैरे तूप घेतलं तर मग ते थंडीमुळे थोडंसं थिजते. अखंड दिवा घरामध्ये लावला जातो, त्यानंतर घराला कुलूप लावून जाऊ नका. म्हणजे बाहेर कुठे गेले, खूप वेळ गेले, आता ज्या जॉब करतात ते ठीक आहे, संध्याकाळी घरी सगळेजण येतच असतात, परंतु घरामध्ये कुणीतरी व्यक्ती राहील असं घरामध्ये हे करा की घरामध्ये कुणीतरी व्यक्ती असायला हवी जेव्हा आपण अखंड दिवा हा घरामध्ये लावतो. काढताना दुसरा दिवा लावून घ्या, तो दिवा लावा आणि परत मग काजळी काढल्याच्या नंतर परत आपला अखंड दिवा हा आपल्याला प्रज्वलित करून द्यायचा आहे. आणि जे कोणी नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये सेवा करणार असाल, जप करणार असाल, दुर्गा सप्तशतीचा पाठ करणार असाल, तर ज्यांच्याकडे घट बसलेले आहेत त्यांनी तिथे बसूनच पूजा करावी, सेवा करावी. आणि ज्यांच्याकडे समजा आता घट बसलेले नाही त्यांनी मग अखंड दिव्यासमोर बसूनच तुम्ही तुमची पूजा सेवा दुर्गा सप्तशतीचा पाठ वगैरे तुम्ही जप वगैरे करू शकता. सगळ्यांच्या मनामध्ये भीती असते की अखंड दिवा जर का विझला तर काय करावं, तर घाबरायची गरज नाही. तुम्ही देवी आईकडे क्षमा याचना करा, क्षमा प्रार्थना करा आणि परत तुम्ही तुमचा दिवा लावून घ्या. कारण की कधी कधी वारा वगैरे येतो, मग त्यामुळे अखंड दिवा हा हे होऊ शकतो वाऱ्याने वगैरे. तसं तर मुद्दाम कोणी करत नाही, परंतु वाऱ्याने वगैरे होऊ शकते, तर काही घाबरायची गरज नाही. आई भगवती ही खूप दयाळू आहे, त्यामुळे देवीकडे प्रार्थना करायची, क्षमा याचना करायची आणि परत आपला दीप प्रज्वलित हा करून द्यायचा आहे. संपल्याच्या नंतर आपण अखंड दिवा हा नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजे घटस्थापना ज्या दिवशी होणार असते त्या दिवशी लावतो आणि तो दसऱ्यापर्यंत चालतो. तरीसुद्धा दसरा झाला समजा तुमचा दिवा जर का तसाच प्रज्वलित राहिला तर तो तसाच ठेवायचा आहे. त्याला ॲटोमॅटिक म्हणजे असं स्वतःहून त्याला बंद करायचं नाही, विझवायचं नाही, तो तसाच प्रज्वलित ठेवायचा आहे. नवरात्रीमध्ये अखंड दिवा आपण लावतो तर ते सुख समृद्धीचं प्रतीक असते. अक्षय सुखाची प्राप्ती करून देणारा हा नवरात्रीचा अखंड दिवा असतो. त्यामुळे तुम्ही जरी घटस्थापना करत नसाल तर आवर्जून तुम्ही अखंड दिवा लावावा. आणि काही नियम नाही, इथे छोटे छोटे साधे साधे नियम आहेत, तुम्ही अखंड दिवा हा लावू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.